आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुंबईकडे जाणारा गांजाची वाहतूक शहर पोलिसांनी उधळून लावली. सहा लाखांच्या मुद्देमालासह दोन जण ताब्यात. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या दोन पथकांनी मुंबई आग्रा महामार्गावर एमपीतून मुंबईला जाणारी गांजाची वाहतूक उधळून लावली. कारसह सुमारे सहा लाख तीस हजारांचा गांजा जप्त केला असून पालघरच्या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. मध्य प्रदेशातून धुळे मार्गे मुंबईकडे एम एच शून्य पाच सी व्ही अडतीस शेहेचाळीस या क्रमांकाच्या मारुती सुझुकी सियाज कंपनीच्या कारमधून गांजा नेला जात असल्याची गुप्त माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल महेश मोरे, मनीष सोनगिरे आणि प्रवीण पाटील यांना मिळाले. या बातमीच्या आधारे शहर पोलीस ठाण्याचे पी आय धीरज महाजन यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन आणि पूर्व परवानगीचे दोन पथक तयार केले. पहिल्या पथकात स्वतः पी आय धीरज महाजन तर दुसऱ्या पथकात पी एस आय प्रशांत राठोड आणि सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. सदर कारवाईत मुंबईच्या दोन जणांना अटक करण्यात आली आहे. पुढील कारवाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन करीत आहेत. या कारवाई संदर्भात विभागीय पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्ते. अ, अभी हमारा इलेक्शन का सीज़न चालू है, तो उस समय में एम सी सी जैसे ही लग गया तब से हम अ, नाकाबंदी वगैरह हमने स्ट्रिक्टली शुरू किया है. तो कल हम सिटी की पुलिस स्टेशन के अंडर में देश विदेश होटल है, वहाँ पे हमने एक अ, नाकाबंदी अ, कर रहे थे. उस समय हमको ऐसे इंफॉर्मेशन मिला था कि एक गाड़ी मध्य प्रदेश से मुंबई जा रहे हैं एंड उसको अ, गांजा लेके जा रहे हैं. तो हमको ऐसे इन्फॉर्मेशन मिला, फिर वो आ, हमने नाकाबंदी में उस गाड़ी को जब वो आया उसको रोका एंड उसको चेक किया. उसमें हमको इक्कीस किलो का गांजा मिला है. तो उसके दो आरोपी हैं, दोनों मुंबई के हैं आरोपी. तो दोनों को हमने ताबू में लिया है, केस रजिस्टर किया है. आ, इसमें या बीस किलो से ज़्यादा है तो कमर्शियल क्वांटिटी के अंडर हमने केस रजिस्टर किया है. तो इस ऑलमोस्ट हमने छः लाख का मुद्देमाल जब्त किया है, मोबाइल फ़ोन्स, गाड़ी एंड जो गांजा मिला के. तो ये कार्रवाई को मैं पी आई सिटी धीरज महाजन को शुभेच्छा देता हूँ. ये पूरा कार्रवाई हम S P sir, additional S P sir K under मार्गदर्शन में हुआ है. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.